Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
पारे येथे एका वृद्धेचा खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. घरगुती वादातून नातवंडांसह त्यांच्या एका सुनेने मिळून हा खून केल्याचे सांगण्यात येत आहे. पारे येथील आपल्या मुलीच्या घरात हा प्रकार घडल्याचे सांगण्यात येत आहे. सखुबाई संभाजी निकम असे मृत झालेल्या वृद्धेचे नाव आहे. सखुबाई निकम या चिंचणी मंगरूळ येथील रहिवासी आहेत.
चिंचणी मंगरूळ येथील रहिवासी सतीश शेठ निकम यांच्या मातोश्री सखुबाई संभाजी निकम, वय 80, यांचा घरगुती वादातून त्यांच्याच नातवंडांसह सुनेकडून खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चिंचणी मंगरूळ येथील रहिवासी सखुबाई निकम आणि त्यांचे नातू यश सतीश निकम, आशिष सतीश निकम आणि सून रेणुका सतीश निकम यांच्या जमिनीच्या विषयावरून वाद सुरू होता. त्यामुळे सखुबाई निकम या पारे येथील आपल्या मुलीकडे आल्या होत्या. यानंतर आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास चिंचणी मंगरूळ येथील त्यांचे नातू यश सतीश निकम, आशिष सतीश निकम यांच्यासह एका महिलेने पारे येथील घरात येऊन सखुबाई निकम यांचा गळा आवळून खून केल्याचे सांगण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकारामुळे पारे गावासह अखंड खानापूर तालुका हादरून गेला आहे. या प्रकारानंतर विटा पोलिसांची यंत्रणा सतर्क झाली असून या प्रकरणी सर्व आरोपींना अटक करण्याची यंत्रणा लावण्यात आली आहे. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या.
ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.